दोन हजार तेवीसच्या कसबा विधानसभेत भाजपचा ऐतिहासिक पराभव करत जायंट किलर ठरलेल्या ravindra dhangekar यांचा यंदा पराभव करत भाजपने व्याजासह उट्ट काढले. मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच भाजप उमेदवार हेमंत रासने हे आघाडीवर होते. अखेर हीच आघाडी शेवटपर्यंत टिकवत धंगेकरांचा पराभव करण्यात भाजपला यश आले. या विजयासोबतच आपला बालेकिल्ला पुन्हा एकदा मिळवण्यात भाजप यशस्वी झाले. हे एक्झिट पोलचा अंदाज खरा ठरलाय. मात्र अगदी कमी वेळेत प्रसिद्धी मिळवलेल्या रवींद्र धंगेकरांना आसमान दाखवण्यासाठी भाजपने कोणते प्लॅन आखले होते? धंगेकरांच्या पराभवाला काँग्रेसच जबाबदार ठरली आहे का? कसबा पेठची जनता हेमंत रासने यांच्याकडे कशी वळली तेच पाहूयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. खरं तर कसबा पेठ हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. अठ्ठावीस वर्षांपासून या मतदारसंघावर भाजपाचे वर्चस्व राहिले. एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत गिरीश बापट आणि दोन हजार एकोणीस मध्ये मुक्ता टिळक ह्या या मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. मात्र दोन हजार तेवीस मध्ये मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवरील पोटनिवडणूक झाली. त्या निवडणुकीत भाजपाचे हेमंत रासने आणि काँग्रेसकडून माजी नगरसेवक रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीत धंगेकर यांनी विजय मिळवला होता. मात्र आता रासने यांनी दोन हजार तेवीस मधील पराभवाचा वचपा काढत मतदारसंघात पुन्हा एकदा कमळ फुलवलंय. रवींद्र धंगेकर यांचा पराभव कशामुळे झाला याचीच कारणे जाणून घेऊयात. रवींद्र धंगेकर यांच्या पराभवाचं पहिलं कारण म्हणजे ब्राह्मण मतदारांची भाजपाला साथ. ब्राह्मण मतदार हा आधीपासूनच भाजपची वोट बँक मानला जातो. अठ्ठावीस वर्षांपासून कसब्यात भाजपचेच वर्चस्व पाहायला मिळालं ते याच मतांच्या जोरावर. मागच्या पोटनिवडणुकीत टिळक यांच्या घरातील उमेदवाराला भाजपकडून तिकीट न मिळाल्यानं ब्राह्मण मतदार नाराज झाला होता आणि त्याचाच फटका मतदानाला बसला. मात्र यंदा हाच ब्राह्मण मतदार नव्या दमानं हेमंत रासने यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहताना दिसला. भाजपने हिंदुत्वाचा जो धारदार प्रचार केला होता त्याचाही फटका धंगेकरांना बसला. रवींद्र धंगेकर यांच्या पराभवाचं दुसरं कारण म्हणजे शहरी पट्ट्याची भाजपाला असलेली साथ. शहरी पट्टा हा नेहमीच भाजपच्या पाठीशी राहिला हा इतिहास आहे. कोणत्याही निवडणुकीत भाजपला शहरी भागात जास्त मतदान होताना आपण बघतोय. यंदाही हाच ट्रेंड कायम राहिलाय. कसबा पेठ या शहरी वस्तीत एकगट्टा मतदान भाजपाच्या कमळाला मिळालं. त्याचा फटका काँग्रेसच्या तिकिटावर उभ्या असलेल्या रवींद्र धंगेकर यांना बसला. रवींद्र धंगेकर यांच्या पराभवाचं तिसरं कारण म्हणजे काँग्रेस अंतर्गत झालेली बंडखोरी. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात विद्यमान आमदार या नात्यानं काँग्रेसने पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर यांना तिकीट दिलं होतं. मात्र काँग्रेसच्याच नेत्या आणि पुण्याच्या माजी महापौर कमलताई व्यवहारे यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला. पक्षाने विनंती करूनही कमलताई लढण्यावर ठाम राहिल्या.
एकाच पक्षाचे दोन उमेदवार उभे राहिल्यानं मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि त्याचा फायदा भाजप उमेदवार हेमंत रासने यांना झाल्याचं दिसलं. कमलताई व्यवहारे यांना जास्त मतं मिळाली नाहीत हा भाग वेगळा, पण महाविकास आघाडीबाबत जो चुकीचा संदेश कसब्याच्या जनतेमध्ये गेला त्याचा फटका मात्र रवींद्र धंगेकर यांना चांगलाच बसला. रवींद्र धंगेकर यांच्या पराभवाचं चौथं कारण म्हणजे काँग्रेसचं नसलेलं केडर. कसब्यात जी निवडणूक झाली ती रवींद्र धंगेकर या नावाभोवती केंद्रित राहिली. त्यात काँग्रेस या पक्षाची कोणतीही ताकद दिसली नाहीये. त्याचा फटका रवींद्र धंगेकर यांना बसला. प्रचारात सुद्धा भाजपने सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. या उलट काँग्रेसचा झंझावाती प्रचार दिसला नाहीये, त्याचा फटका धंगेकर यांना सहन करावा लागलाय. बाकी तुम्हाला काय वाटतंय, रवींद्र धंगेकर यांचा पराभव कशामुळे झाला असावा? कोणते फॅक्टर कसबा विधानसभेत निर्णायक ठरलेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.